धनंजय मुंडे हे काही लहानसहान व्यक्तिमत्व नाही की कुणाच्या सुपाऱ्या द्याव्या, कट रचावा, भांडण करावं.
केला आम्हाला संपवायचं, कारस्थान कट कारस्थान मुंडे साहेब रचालेत असं यांना वाटायले. अहो मग तर रचणारे कोण आहेत? तुमच्यासोबतचे आहेत ना, तुमचेच कार्यकर्ते जुने ते, तेच तसे असे हे केले किंवा पकडले, तुम्हीच त्यांना मारायला, त्यांचे रेकॉर्डिंग दाखवलं. रेकॉर्डिंगमध्ये कुठे मुंडे साहेब म्हणलेत का किंवा तू त्याला खलास कर मी गाडी देतो?
त्या दोन आरोपीला कोर्टासमोर हजर करणे किंवा सगळ्या जनतेसमोर त्याची शहानिशा करणे, त्यासाठी ही जी सी बी I चौकशीची मागणी केलेली आहे साहेबांनी, ही बी तेवढीच खरी आहे.
आणि हे असा कट रचलेला नाही आणि हे जरांगे पाटीलनंच कट रचलेला आहे हे धनंजय मुंडेला बदनाम करण्यासाठी.
साहेबांसोबत जे इतर समाज जुडलेला आहे तो समाज कसा तोडायचा या सुडातून ते कट कारस्थान त्यांनीच रचून साहेबावर हे खोटा नाटे आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर हे सगळं थोतांड आहे, कारण एवढा मोठा बहुजनाचा नेता, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा, कसं तर डॅमेज करणे, त्यांचं हानी करणे, त्यांचं वजन वाढवलेलं महाराष्ट्रामध्ये विरोधकांना देखवत नाही, म्हणून असे खोटे नाते आरोप धनंजय मुंडेवर करतात.
असा कुठलाही परिणाम होणार नाही, कारण धनंजयजी मुंडे साहेब हे अठरा पगड जातीला व बहुजनाचे ते खंबीर नेतृत्व आहे व परळी मतदारसंघात तर साहेब राज्यात तिसऱ्या क्रमांकाला एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले होते. तेव्हापासूनच ह्यांना यांच्या पोटात कुठंतरी खुपतंय, त्यांना वाटतंय की धनंजय मुंडे साहेब संपला पाहिजे, परंतु धनंजय मुंडे साहेबांचं कार्य एवढं आहे व स्थानिक स्वराज्य संस्थेतसुद्धा आपल्या परळी शहरात निर्विवाद धनंजय मुंडे साहेबांचं वर्चस्व सिद्ध होणार हे येत्या दोन डिसेंबरला आपल्याला दिसणारच आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या खुनाचा कट रचला गेला असं जरांगे पाटील यांनी थेट म्हणलं आणि त्या कटामध्ये धनंजय मुंडे सहभागी आहेत असं देखील बोललं गेलं. या त्यांच्या वक्तव्यानं पूर्ण महाराष्ट्रभर खळबळ उडाली आणि त्यानंतर माझ्यासोबत बोलण्यासाठी परळीमधले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंडळी आहेत, धनंजय मुंडे समर्थक माझ्यासोबत आहेत आणि हे वेगवेगळ्या समाजामधून येणारे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. जाणून घेण्याचा प्रयत्न करतो त्यांच्या त्या वक्तव्यानंतरची पहिली प्रतिक्रिया काय काय जरांगे पाटलांच्या खुनाचा कट शिजला गेला असं त्यांचं वक्तव्य आणि धनंजय मुंडेच्या पाठीमागं आहेत, त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं पाहता?
धनंजय मुंडे हे काही लहानसहान व्यक्तिमत्व नाही की कुणाच्या सुपाऱ्या द्याव्या, कट रचावा, भांडण करावं. ते संविधानिक पदावर महाराष्ट्राचे राज्याचे विरोधी पक्षनेते म्हणून सर्व महाराष्ट्राला माहीत आहे की त्यांची काय कारकीर्द होती. त्यानंतर सामाजिक न्यायमंत्रीपद असेल, कृषी मंत्रीपद असेल, अशा संविधानिक पदावर काम करणारा माणूस अशा चिल्लर गोष्टीकडं किंवा अशा ठिल्लर गोष्टीमध्ये लक्ष घालणारा नेता नाही आहे.
तो नेता लोकाभिमुख नेता आहे. त्याच्यामुळं अशा गोष्टीला खतपाणी मीडियानी सुद्धा घालू नये किंवा जे कोणी आरोप करत आहेत त्यांनी सुद्धा अशा गोष्टीवर लक्ष घालू नये. धनंजय मुंडे असं नेतृत्व आहे की ते मराठा विरोधी नाही आहे. जर तसं असतं तर त्यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना महाराष्ट्रात पहिला मराठा आरक्षणाचा ठराव घेणारा एकमेव नेता धनंजय मुंडे साहेब. अनेक वेळा सभागृहात तहकूब करणारा नेता धनंजय मुंडे आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं या लोकांना अशा परिस्थितीमध्ये ध्यान होत नाही आणि नको त्या गोष्टीला वारंवार ट्रेस करून एखादी खोटी गोष्ट शंभर वेळा बिंबवायची आणि ती लोकांना खरी वाटावी अशा स्वरूपाची त्याची मांडणी करायची, असं सध्याचं जे राजकारण चालू आहे ते केवळ आणि केवळ धनंजय मुंडेच्या सुडापोटी चालू आहे. बाकी दुसरं त्याला काहीही कारण नाही. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेनं पुन्हा एकदा गुन्हा गोविंदाने नांदावं. हे जे समाजामध्ये दुही पसरत आहे ती दुही कुठंतरी थांबावी, ही आपल्या माध्यमातून दोन्ही समाजाला, दोन्ही समाजातील नेत्यांना आप मी विनंती करतो.
का हे आरोप का होत असतील?
आता हे असे आरोप करायले तर ह्यांचा आता इतके दिवस काय झाले, मुंडे साहेबांना एवढं म्हणजे टोकाची भूमिका घेतली, टोकाची टीका केली, एवढा टीका करून बी ह्या माणसाला वैयक्तिक आयुष्यात बी खाली पाडून बी ह्या माणसाच्या मागचं वलय कमी होईना ना. मुंडे साहेबांच्या मागची जनता, परळीची जनता तसूभर सुद्धा कमी नाही आहे. हे ह्यांच्या पोटातलं दुःख नाही आणि यांना वाटले काही ना काहीतरी करावा. मुंडे साहेबांवर आता इथून काही काही केलं नाही तर मग आमच्यावर हल्ला केला, आम्हाला संपवायचं, कारस्थान कट कारस्थान मुंडे साहेब रचालेत असं यांना वाटायले. अहो मग रचणारे कोण आहेत? तुमच्यासोबतचे आहेत ना, तुमचेच कार्यकर्ते जुने ते, तेच तसे असे हे केले किंवा पकडले, तुम्हीच त्यांना मारायला, त्यांचे रेकॉर्डिंग दाखवलं. रेकॉर्डिंगमध्ये कुठे मुंडे साहेब म्हणलेत का किंवा तू त्याला खलास कर मी गाडी देतो, तू त्याला विष टाक, औषध पाज, असल्या गोष्टी चिल्लर थिरलर चाळे करणारे मुंडे साहेब नाहीतच. आम्हाला साहेबांवरती शंभर टक्के भरोसा आहे, परळीकर म्हणून शंभर टक्के साहेबांवरती भरोसा आहे की असं कसलंच साहेब षडयंत्र रचणार नाहीत. आणि तसंच आहे ना, तर साहेब काय म्हणले, ब्रेन मॅपिंग करा, करा ना मग, दोघाची करा, जरांगेची करा, साहेबाची करा, त्या आरोपाची करा. आणि त्याच्यामध्ये सी I D चौकशीची मागणी केली साहेबांना. सरकारला अडचण काय सी बी I चौकशी करायला? सी बी I चौकशी करा ना, उद्या ना खरंच खोटं.
काय पोलीस प्रशासनाने काय भूमिका नेमकी याची याच्यामध्ये स्पष्ट करायला पाहिजे? दोन आरोपींना ताब्यात देखील घेतलं गेलंय, जालन्याचे पोलीस अधीक्षक असतील किंवा बीडचे पोलीस अधीक्षक असतील,
त्यांनी ह्या जे आरोपींनी सध्या म्हणजे हस्तगत केलेत किंवा अटक केलेत, ह्यांनी समजा ही समजा गोष्टीचा तिढा सुटण्यासाठी ह्यांनी त्या दोन आरोपीला कोर्टासमोर हजर करणे किंवा सगळ्या जनतेसमोर त्याची शहानिशा करणे की हे झालंय, खरंच झालंय का, खरंच खोटं आहे का, काय खोटं आहे, त्यासाठी ही जी सी बी I चौकशीची मागणी केलेली आहे साहेबांनी ही बी तेवढीच खरी आहे. आणि ते सी बी आयपर्यंत जायचं नसेल तर ह्या दोन्ही अध्यक्ष पोलीस अधीक्षकांनी सग सगळ्या पब्लिकसमोर म्हणा, तुमच्या मीडियासमोर म्हणा किंवा सगळ्या गोष्टीसमोर ह्याची शहानिशा करण्यात यावी.
धनंजय मुंडे साहेब असा कट रचू शकतात असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, काही शिक्षण कधीच वाटणार नाही. धनंजय मुंडे साहेब असं कधीच करणार नाहीत आणि हे असा कट रचलेला नाही. आणि हे जरांगे पाटीलनंच कट रचलेला आहे हे धनंजय मुंडेला बदनाम करण्यासाठी. आणि ते बघा ते टी व्हीमध्ये ते गरड कोण आहे, ते गरड ते आरोपी आहे. हसत खेळ टेबलावर बोलायला त्याला प्रश्न उत्तर विचारायलेत तर बिंदास बोलायला आरोपी असा असं असतंय. आणि ते रेकॉर्डिंग बी फेल आहे. रेकॉर्डिंगचे सी डी आर काढा, साहेबाचा आवाज हाय नाही मला माहीत नाही, पण ते सी डी आरमध्ये कळणार साहेबाचा आवाज आहे का नाही आहे. आणि साहेब असे कधीच करू शकणार नाहीत. जे की शंभर दोनशे पाचशे घर बसविणारे साहेब असे घर उद्ध्वस्तची गोष्ट करू शकत नाहीत.
ओके, धन्यवाद. आता काय वाटतं बरं, त्यांनी आरोप केले आहेत,
जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आरोप आहेत. त्यांना जाणून बुजून कसल्याही गोष्टीला साहेब आता मागं सरकतच नाही. त्यांना अनेक प्रकारचे प्रयत्न केले, त्यांचं मंत्रिपद घाला, मंत्रिपद घातलं, सगळ्या गोष्टीतून आता बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यातून संपवलं सगळं. पण तरी पण लोकांची जी प्रेम करण्याची भावना आहे, जो समाजाची भावना आहे, साहेबांसोबत जे इतर समाज जुडलेला आहे तो समाज कसा तोडायचा या सुडातून ते कट कारस्थान त्यांनीच रचून साहेबावर हे खोटा नाटे आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि साहेब असे व्यक्ती आहेत की जे दुःखासुखात लोकांना मदत करतात, जे दुःखासुखात धावून जातात, अनेक प्रकारच्या लोकांना मदती करतात. त्या मदती पाहून असा कोणताच समाज नाही की ज्या समाजाला साहेबांची मदत नाही. अहो, अनेक प्रकारच्या, अनेक जातीच्या, अनेक समाजातल्या दोन हजारपर्यंत लो बहिणींचे कन्यादान जो माणूस करू शकतो तो माणूस एखाद्याचा जीव संपू शकतो, एखाद्यावर आरोप करू शकतो, एखाद्याला मारू शकतो, असं कदापि होऊ शकत नाही. जो लोकांचे प्राण वाचवतो ते एखाद्याचा प्राण घेईल असं कधीही नाही. आणि हे विनाकारण झालेलं आहे. आदरणीय धनंजय मुंडे साहेब हे कधी स्वप्नात देखील विचार असा करू शकत नाहीत.
काय कॉल रेकॉर्ड ऐकताय, ते व्हिडिओ ऐकताय, मात्र त्यामध्ये काय वाटतं बरं तुम्हाला त्या कॉल रेकॉर्ड?
आता कॉल रेकॉर्ड तर आज बघायलाच ना, मोबाईल कुणाचा आवाज कुणीकडे काढू शकतोय, तर हे सगळं थोतांड आहे. कारण एवढा मोठा बहुजनाचा नेता, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा, कसं तर डॅमेज करणे, त्यांचं हानी करणे, त्यांचं वजन वाढायलेलं महाराष्ट्रामध्ये विरोधकांना देखवत नाही, म्हणून असे खोटे नाते आरोप धनंजय मुंडेवर करतात.
काय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बिगुल वाजलं आणि त्यानंतर हे आरोप, काय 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 परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
असा कुठलाही परिणाम होणार नाही, कारण धनंजयजी मुंडे साहेब हे अठरा पगड जातीला व बहुजनाचे ते खंबीर नेतृत्व आहे. महाराष्ट्रातच त्यांचं एक सर्व युवक वर्ग असेल, जनता त्यांच्या पाठीशी आहे व परळी मतदारसंघात तर साहेब राज्यात तिसऱ्या क्रमांकाला एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले होते. तेव्हापासूनच ह्यांना यांच्या पोटात कुठतरी खुपतंय, त्यांना वाटतंय की धनंजय मुंडे साहेब संपला पाहिजे, परंतु धनंजय मुंडे साहेबांचं कार्य एवढं आहे व स्थानिक स्वराज्य संस्थेतसुद्धा आपल्या परळी शहरात निर्विवाद धनंजय मुंडे साहेबांचं वर्चस्व सिद्ध होणार हे येत्या दोन डिसेंबरला आपल्याला दिसणारच आहे.
खरं तर मोठ्या प्रमाणात पाहिलं गेलं तर पंकजा मुंडे असतील, छगन भुजबळ असतील किंवा धनंजय मुंडे असतात, हे प्रत्येक वेळी जरांगे त्यांना निशाणावर धरत धरत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कसं पाहता?
महाराष्ट्रातलं लोकप्रिय बहुजनांचं नेतृत्व म्हणून धनंजय मुंडेला पाहिलं जातं. तुम्ही कुठल्याही गावात घ्या, चंद्रपूरपासून ते बांद्र्यापर्यंत कोणत्याही गावात जा, धनंजय मुंडे गेले की लोक जमा होतात, गराडा घालतात, लोकांचं आकर्षण असणारा तो नेता आहे. मग ह्या नेत्याला बदनाम कसं करायचं, तर मग कुठल्या तरी षडयंत्रात ओवायचं, त्यांच्या घरगुती जीवनावर बोलायचं, त्यांच्या व्यक्तिगत जीवनावर बोलायचं, त्यांच्या कुटुंबावर बोलायचं आणि त्यांना सतत बदनाम करायचं. गेली पाच वर्ष झालं हे सतत चालू आहे. ते विरोधी पक्ष नेता असताना त्याला कुणी टार्गेट केलं नाही, सामाजिक न्यायमंत्री असताना कुणी टार्गेट केलं नाही, परंतु दिवसेंदिवस त्यांना कृषी मंत्री महत्त्वाचं पद मिळालं. जे टार्गेट करायला चालू झालं त्यांना मंत्री म्हणून धनंजय मुंडे नको होते. मग धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, पुन्हा मीडिया शांत झाली, पुन्हा लोक शांत झाली, पुन्हा आरोप करणारे शांत झाले. परत आता त्यांना टार्गेट आहे त्यांचा आमदारकीचा राजीनामा मागतायत. मग ह्यांना हे राजकीय हेतून आहे, ह्यांना राजकारणातून धनंजय मुंडे संपवायचा आहे आणि जाहीरपणे आपल्या माध्यमातून, प्रेस माध्यमातून त्यांना म्हणत आहेत की संपवण्याची भाषा करत आहेत, जीवानीशी मारण्याची भाषा करत आहेत, पण त्यांच्यावर एन सी सुद्धा दाखल होत नाही. या ठिकाणी झुंडशाही चालू झाली की काय असं वाटत आहे. इथं लोकशाहीला मानणारा हा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, आणि या ठिकाणी झुंडशाहीला प्रोत्साहन मिळत आहे. तुमच्या प प्रसार माध्यमाच्या माध्यमातून डायरेक्ट बोललं जाते की धनंजय मुंडेंना बी सुद्धा ठेवणार नाही. ही कुठली भाषा आहे? ही जीवे मारण्याची भाषा आहे, ही असंविधानिक भाषा आहे. पण यावर कुठलंही पोलीस प्रशासन काम करत नाही, या ठिकाणचं सरकार काम करत नाही, गृह विभाग काम करत नाही आणि जाणीवपूर्वक धनंजय मुंडेच का टार्गेट केला जातो? तर धनंजय मुंडे हा त्यांना राजकारणात नको नाही तर पृथ्वी तलावावर नको आहे. परंतु महाराष्ट्रातली किंवा इथली बीड जिल्ह्यातली जनता, परळी मतदारसंघातली जनता ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. नाहीतर एखाद्या व्यक्तीवर जर अशा प्रकारचे घाणेरडे आरोप होत असतील, सातत्यानं आरोप होत असतील, आज एक वर्ष झालं सतत आरोप चालू आहेत. कुठला एक माणूस ज्याला काही भावना आहेत हा माणूस ह्या गोष्टी सहन करू शकणार आहे का? एखाद्या कुठल्याही हळव्या मनाच्या माणसानं असेल किंवा कुठल्याही माणसानं आत्महत्या मर करून मरावं अशा पद्धतीचे आरोप चालू आहेत. एक माणूस म्हणून आपण विचार करा की जर सातत्यानं दररोज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून धनंजय मुंडे साहेबाला बदनाम करायचं ठरवलं असेल तर तो माणूस सहन कसा करू शकत असेल? पण ह्या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी हजारो लोकांचे, लाखो लोकांचे त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद असल्यामुळे ते आज ह्या अशा परिस्थितीला तोंड देत आहेत आणि सर्वसामान्यांचा आशीर्वाद असल्यामुळं आजही ते लढत आहेत आणि पुन्हा लढून पुन्हा जनतेत येणार आहेत असं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
या आरोपानंतर तुम्हाला काय वाटतं, काय फरक पडू शकतो?
हे आरोप मुळात निराधार आरोप आहेत, याला कसलाही आधार नाही. आज ए आयचा जमाना आहे. ए आयच्या जमान्यामध्ये जसं सांगितलं की कुणी कुणाचा आवाज काढू शकतो, कुणा कुणाचे चित्र बनवू शकतात, कुणी कुणाची ऑडिओ तयार करू शकतो, कुणी कुणाचे व्हिडिओ तयार करू शकतो. हे खूप पुढं गेलेलं जग आहे.
या निवडणुकीवर स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काय फरक फरक पडू शकतो?
हे असंच चालू आहे. मागे विधानसभेची निवडणूक होती, त्याच्यापूर्वीसुद्धा असे आरोप झाले. आता स्थानिक स्वराज्य संस्था लागल्या की लगेच परत आरोप चालू झाले. धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याचेच नव्हे तर महाराष्ट्राचे स्टार प्रचारक म्हणून आपण पाहिले. अनेक ठिकाणी त्यांच्या सभाला मोठी मागणी होते, अनेक ठिकाणी त्यांना बोलवलं जातं, हेच कुठंतरी त्यांना खपत नाही. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे राजकीय षडयंत्र रचल्या जात आहे आणि हे बहुजनांचं नेतृत्व संपवण्याचा डाव.
आता षडयंत्राच्या पाठीमागं कोण असावं तुम्हाला वाटतंय असं जरा?
इथली झुंडशाही आहे, इथले प्रस प्रस्थापित घराणे आहेत, इथल्या सरकारमधील काही मंडळी आहेत. आता तुम्ही बघत आहेत, आज काही आलं की दुसऱ्या दिवशीच कुणीतरी जातात आमदार, त्यांना प्रोत्साहन देतात, त्यांना काय सांगत आहेत हे आपण पाहत आहेत. सर्व महाराष्ट्रातील जनता पाहत आहे. हे दररोज आता हे काय लपलेलं नाही की दररोज कुणी ना कुणी कोणता तरी आमदार जाऊन पाठिंबा देतो, सुरक्षेची मागणी करतो, फलानं करतो, बिस्तानं करतो, हे आपण सर्वजण बघत आहोत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर जरांगेंच्या आरोपानंतर या मुंडे समर्थकांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जरांगे पाटील यांना भेटणारे जे आमदार खासदार नेते मंडळी आहेत त्यांच्यावरती मात्र मुंडे समर्थकांचा रोष आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, परळी.